हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. मग कसे आहात तुम्ही? मस्त असाल तर मग आज पहा तुम्हाला नजारा थोडं वेगळंच दिसत असेल. आणि का की मी आले आहे दवाखान्यात. माझी एट मंथ प्रेग्नन्सी कालपासूनच चालू झाली, पण म्हणलं चेकअप करायसाठी मग आलतो होतो आम्ही. आणि जसं जसं आता दिवस निघायचं आले तसं तसं चेहरा पण असं वेगळंच लुक व्हायला लागला आहे चेहऱ्याचा पण. आणि मग यश आज रविवार होतं, मग यशला पण आणलं होतं आणि मग ते दोघं बाहेर बसले.
नाचू.
आणि मग इथं मी नंबर लावला होता माझा आणि नंबर लावला, औषध गोळ्या घेतल्या आणि मग आम्ही इथं बाहेर निघालो. बाहेर निघाल्याच्या नंतर बघतो तर काय लई आबाळ आलतं. आणि असं पण आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर मग पावसाचं इतकं काय ती नाही. आणि मग इथं यशला बॅग घ्यायचं होतं का की यशला एक आधीच बॅग होता अंगणवाडीचा, तो लहानपणी म्हणजे त्याला दोन वर्ष झालं ते बॅग घेतलेला. तर मग आता त्याची पण एक वही, कॉपी, वॉटर बॉटल आणि लंच बॉक्स हे असं बसत नाही.
ते काही मोठा ही बघ, फिरायला मोठा.
मग त्याला म्हटलं त्यासाठी मग दुसरं एक बॅग घेतलं.
ही आता आहे त्याला.
आणि मग दोन तीन बॅग बघितले आम्ही कलरचे, तर मग कलरसाठी तर मग दुसरा कोणता बॅग आवडला नाही कलरमध्ये, मग हेच कलर आवडला. मग तो पण म्हणायचा मला हीच बॅग घ्यायची, मग आम्ही त्यासाठी मग हेच बॅग घेतला. आणि त्यानंतर मग तो म्हणायचं मला डब्बा पण घ्यायची, लंच बॉक्स. पण लंच बॉक्ससाठी प्लास्टिकचा पण ड स्टीलचा डबा आहे ते घेऊन जातो, पण तो थोडा ढिल्ला आहे. मग म्हणलं आपल्या लेकराच्या नादाने आता लेकरांना काय जी म्हणते ती. आणि मग इथं त्याच्यासाठी आम्ही घेतलं होतं टी शर्ट.
कितीला आहे हो?
टी शर्ट घ्यायचं कारण असं होतं का की अजून त्याला ना शाळेचे कपडेच भेटले नाहीत,
थंडीसाठी फुल बायाचे चांगले सुती असतं.
त्याला शाळेचे अजून कपडे भेटले नाही, तर जेव्हा भेटले तेव्हा पण त्या त्यासाठी जवळ घरचेच कपडे घालायला लागते. तर मग म्हणलं त्याला एक टी शर्ट घ्यावा, तर मग ही फायनली आम्ही टी शर्ट घेतलं. आणि मग त्यानंतर मी आलो स्वीट आयटममध्ये, कारण आभाळ पण लई होतं. आणि मग इथं आम्ही ह्या यशने आणि यशच्या पप्पाने दो समोसा आणि कचोरी खाल्ली. आणि मग नंतर इथं घेतलं तर मी दोन समोसे, इथं मला स्वीट आयटम घेतलं मी.
घ्या सगळं एक एक पीस.
आणि मग इथं आम्ही तिघांनी एक एक पीस खाल्ला.
अरे हळू हळू दमाने.
आणि दुकानात आधी आम्ही दरबारी आलो तरी ह्याच स्वीट आयटममध्ये येतात, कारण आधी नव्हतं पण आता लई सामान भरले त्यामध्ये.
पाऊस पडतोय कसा.
आणि हे पहा किती आभाळ आले.
असं होय.
आम्हाला वाटायचं का आम्ही घरी जातो का की भिजलो तर मग अजून फजिती आमची यशला आधी सर्दी झाली. आणि मग त्यानंतर मग हे पहा हे तर सगळं आभाळ होतं आणि सगळं असं डोंगरावर असल्यावर मोकळं रान असल्यावर मग सगळं दिसतं कुठं पाऊस पडला.
हम्म, नको फास्ट.
तर मग चला भेटून राहिलं तर मग लाईक.